नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
मतदारांचे आभार मानण्यासाठी नागपुरात आलेले महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे. नागपूर जिल्ह्यातील कन्हान कामठी येथे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री तथा शिवसेना मुख्य नेते सन्माननीय एकनाथ शिंदे यांच्या आभार दौरा नागपूर कन्हान कामठी येथील आयोजित करण्यात आले. लाडकी बहीण योजना बंद होणार नाही असे विश्वास लाडकी बहिणींना देण्यात आले. दोनशे पेक्षा जास्त जागा निवडून आणू असे एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांनी एकत्रित बोलले. विधानसभा निवडणुकीपूर्वी सांगितले होते. विधानसभा निवडून जिंकल्यानंतर एकनाथ शिंदे यांची जबाबदारी वाढली आहे. त्याच अनुषंगाने लोकांचे आभार मानण्यासाठी एकनाथ शिंदे हे नागपुरात आले. एकनाथ शिंदे यांनी म्हटले, हलक्यात घेऊ नका, ते तर बाळासाहेब आणि आनंद दिघे यांचे कार्यकर्ते आहे. एकनाथ शिंदे यांना महादजी शिंदे पुरस्कार मिळाले. त्यांना तो पुरस्कार शरद पवार यांच्या हस्ते मिळाले आणि पुरस्कार सोहळ्यात करताना शरद पवार यांच्या अपमान करण्यात आले. एक दिवस जळून राख होणार असा शब्द एकनाथ शिंदे यांनी नाव न घेता उबाठा पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे आणि खासदार संजय राऊत यांच्यावर निशाणा साधले. त्यांनी म्हटले की आरोप करा, शिव्या द्या, जोवर जनता त्यांच्यासोबत आहे तोपर्यंत काहीच होणार नाही असे त्यांनी भाषणात बोलले. एकनाथ शिंदे यांनी विरोधांवर हल्लाबोल केले. यांनी म्हटले की मी शेतकऱ्यांचा मुलगा आहे. एकनाथ शिंदे यांनी म्हटले की मी लोकांच्या सेवेसाठी चोवीस तास सेवेत आहे असे त्यांनी म्हटले. बाजाराच्या ज्या शेअरची पत असते लोक तेच खरेदी करतात असे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे सेनेला चिमटा दिला. उबाठा गटातील कट्टर शिवसैनिक जिल्हाप्रमुख राजू हरणे, उपजिल्हाप्रमुख अशोक झिंगरे, गणेश कान्हारकर, नरेंद्र मोरे कार्यकर्त्यांसह शिंदे गटमध्ये जाहीर पक्ष प्रवेश घेण्यात आले. यावेळी तिथे उपस्थित महाराष्ट्र राज्यमंत्री रामटेक विधानसभा आमदार आशिष जयस्वाल, माजी खासदार व विधानपरिषद आमदार कृपाल तुमाने, आमदार मनीषा कायंदे, शिवसेनेचे पूर्व विदर्भ संघटक किरण पांडव, पूर्व विदर्भ सचिव शुभम नवले, रामटेक लोकसभा राज तांडेकर, वर्धराज पिल्ले, जिल्हाप्रमुख विनोद सातंगे, संजय राठोड, जिल्हाप्रमुख संदीप इटकेलवार तसेच शिवसेनेचे नागपूरसह विदर्भातील सर्व प्रमुख पदाधिकारी व शिवसैनिक आवर्जून उपस्थित होते. नागपूर ग्रामीण रिपोर्टर इशिका धार्मिकची रिपोर्ट.
जय जय श्रीराम,
जय जय श्रीराम.
आजच्या आभार मेळाव्याला उपस्थित माझे सहकारी मंत्री संजय राठोड, दुसरे तुमचे लाडके मंत्री आशिष जयस्वाल, कृपाल तुमाने ज्यांचा आता प्रवेश झाला ते उबाठाचे जिल्हा प्रमुख राजू हरणे, संदीप इटकेलवार, मंगेश काशीकर, वरदराज पिल्ले, शिवकुमार यादव, राज तांडेकर, सुभाष नवले, करुणा अष्टनकर, व्यासपीठावर खूप लोक आहेत.
टाइम लागेल
त्यामुळे व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर आणि माझ्या लाडक्या बहिणींनो आणि माझ्या लाडक्या भावांनो, आपल्याला मनापासून मी खूप खूप शुभेच्छा देतो. खरं म्हणजे तुमचा लाडका भाऊ एकनाथ शिंदे आज तुम्हाला साष्टांग दंडवत घालण्यासाठी इथं आलेला आहे. अशी.